लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या सातपूर औद्योगिक वसाहतीतील ज्योती स्ट्रक्चर प्लांट 2 मध्ये काही वेळापूर्वी भीषण आग लागली आहे. स्क्रॅपमध्ये असलेल्या टँकला ही आग लागल्याची माहिती समोर आलेली आहे. दरम्यान मेंटेनन्सचं काम सुरू असताना ही आग लागल्याची माहिती कंपनीच्या अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. आगीचं कारण अद्यापर्यंत समजू शकलेलं नाही. योग्य पद्धतीनं या आगीच्या घटनेची चौकशी केली जाईल, अशी माहिती ज्योती स्ट्रक्चर कंपनी फेज 2चे सिनियर जनरल मॅनेजर प्रसन्न काळकर यांनी नाशिक न्यूजशी बोलताना दिली आहे.
सर, ज्योती स्ट्रक्चर कंपनीमध्ये तुमच्या आग लागलेली, काय नेमकं कारण?
ज्योती स्ट्रक्चर्स लिमिटेड प्लांट 2 आहे हा. 1 नंबर प्लांट चालू आहे तिकडे आमचं. आग लागल्या तर तिथे इन्व्हेस्टिगेशन करतोय, पण हा प्लांट सगळा मेंटेनन्समध्ये चालू आहे. या टँक पण स्क्रॅप होत्या, स्क्रॅपसाठीच बाहेर काढल्या होत्या. तर इथं आता एक कामगार काम करत आहे गवत काढण्याचं वगैरे, ते एखाद्याने काय बिडी बिडी पेटली काय माहीत नाही, तर ते इन्व्हेस्टिगेशन करू. पण या टँक स्क्रॅप टँक आहे, स्क्रॅप होत्या, ह्या आम्ही ॲसिड स्टोरेजसाठी वापरत होतो. ह्या PVC tank HDPEच्या टँक असल्यामुळे तिने पेट घेतली. बाजूच्या दोन्ही टँक MS आहे, त्याला काही आग लागली नाही कारण त्या MSच्या आहेत. पण PVC होती, खालून वरून चारही बाजूने होती, त्यामुळे तिने आग लवकर पेट पकडली.
ॲसिडच्या टँक होत्या खाली, काय सांगणार?
ॲसिडच्या टँक नव्हत्या त्या, म्हणजे ॲसिड आम्ही त्याच्यामध्ये ठेवत होतो, पण आता गेले 7 वर्ष कंपनी बंद आहे, त्याच्यामुळे ती आम्ही मेंटेनन्ससाठी आता चालू करायचं आम्हाला एप्रिल मे पासून, म्हणून आम्ही मेंटेनन्सचं काम चालू आहे.
पण गेल्या 2 तासापासून ती आग लागलेली होती, तुम्ही लवकर फायर ब्रिगेडला का बोलवलं नाही तात्काळ?
साधारण एक तास बोलवलं आम्ही पहिला, आम्ही त्या प्लांटला होतो, आम्हाला निरोपाला आग लागली. मग आम्ही तो पण मी स्वतःहून पोलीस स्टेशनला फोन केला, मी फायर ब्रिगेडला फोन केला की तुम्ही ताबडतोब या, मग ते आले ते आता.
दरम्यान आग लागल्याचं वृत्त समजताच अग्निशमन दल घटनास्थळी तातडीनं दाखल झाले असून सातपूर अंबड सिडको मुख्यालयासह एकूण 6 बंबाच्या साहाय्यानं आग आटोक्यात आणण्याचे शर्थीचे प्रयत्न करण्यात आलेले आहे. आग मोठ्या प्रमाणात पसरली असल्यामुळे आग आटोक्यात आणण्यासाठी तब्बल अर्धा ते पाऊण तासाचा अवधी लागला.
आम्हाला दिनेश आहिरे यांचा फोन आला की सातपूर MIDCमध्ये ज्योती स्ट्रक्चर प्लांट 2ला आग लागलेली आहे, तर तुमची मदत पाठवा.
मोबाईल मागे गेला थोडासा घे कॅमेरा.
सदर घटनास्थळी आम्ही आलो असता आग मोठ्या प्रमाणात होती. त्यावेळेस आम्ही सिडको मुख्यालय व MIDCचे असे एकूण 6 बंब बोलवून आग विझवलेली आहे. एकूण 15 ते 20 कर्मचारी हजर होते.
कशाने आग लागली काही समज?
अकस्मात आग लागली होती.
पण काही याच्यामध्ये कॅज्युलिटी वगैरे काही?
किती वेळात तुम्ही आग आटोक्यात आणलेली आहे या ठिकाणी?
अर्धा ते पाऊण तासात आम्ही आग आटोक्यात आणली.
6 बंब वापरून.
यात काही जीवितहानी वगैरे आहे का?
हो, 6 बंब वापरून. जीवितहानी कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही.
अग्निशमन दलाच्या जवानांनी मोठ्या शर्तीनं ही आग आटोक्यात आणली असल्यानं पुढील मोठा अनर्थ टळलेला आहे. सुदैवानं या आगीच्या घटनेत कुठलीही जीवितहानी झालेली नाही. तर आगीच्या घटनेची योग्य पद्धतीनं चौकशी केली जाईल, अशी माहिती कंपनीच्या अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.